नमस्कार, स्वागत आहे तुमचं berozgaar suyash या यूट्यूब चॅनलवर. आणि आज जे आहे, आज आमच्या युवीची सायकल पार्सल झालेली आहे. म्हणजे युवीच्या मोठ्या पप्पांनी, म्हणजे त्याच्या काकाने, म्हणजे माझ्या मावस भावाने युवीला सायकल Gift केली आहे मित्रांनो. तर ती सायकल आज आली आहे, त्याची डिलिव्हरी आली आहे, हे बघू शकता. आता आपण याची अनबॉक्सिंग करणार आहे ना युवी. सायकल उघडायची ना आपल्याला, सायकल बघायची ना.
हो हो बोल ना.
हो हो. हं, तर रडून झालंय भाऊंचं, लवकर सायकल उघडा म्हणून. आता बघा आपण अनबॉक्सिंग करतोय युवीच्या सायकलची. ओपन ओपन ओपन. काय सायकल, सायकल बघायची ना? हा चला सर का टाळ्या वाजवा, टाळ्या,
टाळ्या वाजा, टाळी टाळी वाजा बेटा.
पटकन करावं.
टाळी तर वाजवा, टाळ्या वाजवता येत नाही या पोराला. काय कामाचा या पोरगा, असा अवघड आमचा युवी आहे, तुम्ही बघू शकता.
ए वाव, हाय सर साईडला घुसली
हटो हटो हटो, अय
वाव.
असती ना.
हा.
कानात
एक खोकं चांगलं आहे, खोकं झालं.
कोणाचं काय, कोणाचं काय, मम्मीचं काय. Open cycle, cycle, wow, black कलरची सायकल आहे जसं तुम्ही बघता आहात.
open wow, तो कसं करतो. वाव,
खोक गेला आहे कामातून. किंचाळू नको ना,
त्याला आनंद किती झाला पाहिजे, हसतो किती.
किंचाळायचं काम आहे का काही? युवीची सायकल आली आहे, तर हिला आपण आता असेंबल करणार आहोत आणि युवीला सायकलवर बसवणार आहोत. ते येडं छोट्या छोट्या गोष्टींनाच धरून ओरडते. अरे एवढी मोठी सायकल आहे, तू छोटे छोटे खेळणे घे तिथं. तर जसं तुम्हाला दिसतंय इथे ऑलमोस्ट सगळंच मटेरियल आलं आहे. आता हे असेंबल करणं थोडं अवघड दिसतंय मला. कुठल्या तरी सायकल मार्टलाच जावं लागेल बहुतेक.
नाही, ते तुम्हालाच करावं लागेल घरी. इझी असतं, काही नाही एवढं. हे राहू द्या बलून फोडायला.
हम्म.
सायकल
युवीचं जेवण सायकलीवर राहील आता.
डबल डबल कॅरी का?
काय कुठे कसं लागणार आहे काहीच माहिती नाही.
हा तिथं, हा तिथंच येते.
ते मॅन्युअल आहे त्याच्यात बघा ना.
I got it, I got it friends, you know. उचल ते, हा उचल आणि जाय, लय जाय का तरी. दादा शेठ, मी आहे ना इथं, मी आहे ना, मी आहे ना, करतोय ना. हा ओके. हो बेटा, थांब थांब, लावतो लावतो, इथे लावतो.
बोला बोला मग ती चांगली होती मग.
हो ना बेटा, हो ना, हो ना, थांब ना.
बोला बोला मग चांगली होती ती.
बेटा ते ते हँडल दे युवा, ते हँडल दे.
त्याला माऊ हँडल दे, हे दे, हे दे, हे दे चाचूला, हे दे,
Thank you.
हे बी दे. कामाचं ऐकस ना, कामाचं ऐकस बहीण, विचारूच नको तू. हां
हे
हं. ते काय शे ना पुस्तक बिन ते ना.
थांब ना मा भाऊ. अरे याला लाव दे ना ते बाबा, बापरे.
ए मोबाईल मध्ये बघ ग केतकी, ए केतकी मोबाईल मध्ये सायकल कसं जोडतात.
अरे बेटा याला लावू दे ना ते.
नाही व तो काय जोडू देवा आणि सुयश.
नाही का मग तुला सायकल नकोय का? ही देऊन द्यायची का परत? परत देऊन द्यायची का?
नाही.
मग दे ना, मग इकडे लावू दे ना ते.
देऊन दे. द्यायची का मग?
दाखव इकडे दे बेटा.
हे माझी टॉयलेट टॉयलेट दिलेलं आहे माझी युवी नुसतं बाजार करायला जाईल.
मग तुम्ही बाजार भरत जाईल. ती म्हणे ट्रॉले ट्रॉले दिल्यात म्हणे, म्हणे युवी नुसता बाजारच करत जाईल म्हणे.
येवी आई चाक त्याला लावू दे ना, तवा बाजार करायला जाईल. नाही बिन चाकणी कोणती गाडी चालवणार का काय माहिती. याला लाव, इथं लाव, इथं लाव, इथं लाव, इथं इथं लाव, लाव लावा.
खाली पट्टी ना रे ती.
तो याई ऐकतच नाही बाई. अरे इथून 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 इथं लाव.
हा बाई आवराय ना, तो करूच देणार नाही सुयश.
पहिले इथं आमचं डोकं चालून नाही झालं, तू डोकं वेगळं खाऊन राहिला.
हा मन नंबरच होता ना, मग मन नंबरवरच फोन होता ना. तो पाय तो दीडशे ना, देखो देख देख देख.
तो शहाणपणा जास्त चालू आहे त्याचा.
हा हा पाय तो पाय इथं टाक म्हणे.
त्याच्यात टाक पहिले पहिले लावून दे.
हा काकाला काही समजत नाही त्याला सगळं. माया आणि पोरगा हुशार आहे.
नुसतं डोकं काढतो ना पोरगं.
Follow putting washer pin, press the button, the button समजलं का? खाली बटन आहे ते दाबून ठेवायचे.
भाऊची सायकल, भाऊची सायकल. मी बूम करू का? ठेवतो पा, मी बूम करते तुला मागून. तू पकड हँडल.
हो, तुला पाय पुरीने राहते ना, काय उपयोग. फायनली सायकल अशी तयार झाली आहे मित्रांनो आणि आमचा युवी खूप खुश आहे, है ना युवी? हां
हम्म.
बघा, युवीला सायकल आवडली आहे. युवीचे मोठे पप्पा म्हणजेच माझा मावस भाऊ जो आहे त्याने घेऊन दिलेली सायकल आहे आणि युवी एकदम खुश आहे.
बूम बूम.
हाईट वाढली की पॅडल मारायला पण शिकेल. मग आपण ते पाठीमागे जी स्टिक आहे ती काढून घेऊ नंतर.
हा बेटा, बूम बूम ना, मग तू कर ना बूम बूमच आहे. बूम.
नीट बस, पडशील. ह्या पागलला त्या सायकलवर बसून चालवायचं काम आहे, तर हा भाऊ ती सायकल हाताने ढकलून खेळतोय. आओ काय आओ, येडा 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 येऊ येडा नुसता. ते काहीच घेऊ नको तू आता.
तू सायकल चालव ना तुझी.
सायकल चालव, सायकलवर बस, बुम बुम कर. ती म्हातारी बाई आळस देऊन देऊन थकली आणि हे पोरग रात्रीच्या अकरा वाजता खेळत बसलंय.
एक कट्टी म्हणतो मला.
बघा त्याने केवढा पसारा मांडलाय.
मग कट्टी घे, कट्टी.
बसलाय माझ्या शेजारी आता. काय भाऊ काय
उभं उभं सायकल उभी सांगा.
म्हातारा झालाय आता. दिवसभर सायकल सायकल केलं आणि आता रात्रीचा हा सगळा पसारा काढून बसलाय भाऊ. तर युवीची ही मस्ती रात्री बऱ्याच वेळपर्यंत चालली होती आणि त्याच्यासोबत खेळता खेळता केव्हा आम्ही झोपून गेलो आम्हालाच नाही कळलं, म्हणून व्हिडिओ आज आता सकाळी बनवतोय. आणि आता हा व्हिडिओ मी इथे संपवतो. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग मी आता आज अपलोड करतो. बघा कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईबच करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करणारे फक्त थर्टी पर्सेंट असतात व्हिडिओ बघणाऱ्यांमधले आणि सेव्हन्टी पर्सेंट लोक सबस्क्राईब करत नाही. असं का? जास्त काही होणार नाही तुम्हाला. सबस्क्राईब फ्री आहे, टोटल फ्री आहे. आता तुम्ही एवढ्या वेळ यूट्यूब बघता, एवढे व्हिडिओ बघता, तुम्हाला हे तर समजलं असेल सबस्क्राईब फ्री असतं. करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.